हॅलो, मी प्रतीक्षा आणि आज आम्ही निघालो आहोत माहूरच्या रेणुका देवीच्या दर्शनाला. माझ्यासोबत माझी आई, मावशी आणि समोर संपदा. आज संपदाचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवस असल्यामुळे आम्ही खास दर्शनासाठी जात आहोत.
इथे आम्ही आमची गाडी पार्क केली होती आणि हा गडाच्या खालचा व्ह्यू होता. मंदिराच्या पायऱ्याच्या दिशेने जात असताना आम्हाला विविध प्रकारची दुकाने लागत होती, ज्यामध्ये हार, नारळे, पेढा अशा विविध प्रकारच्या वस्तू भेटत होत्या.
आत्ता आम्ही देवीच्या दर्शनासाठी निघालेले आहोत.
ही दगडी पायऱ्यांची वाट थेट देवीच्या मंदिराच्या दिशेने नेणारी होती.
इथे आम्ही मागच्या दाराने देवीच्या दर्शनासाठी निघालो. माझ्यासोबत संपदा.
ह्या पायऱ्याद्वारे आपण मंदिराच्या थेट गाभाऱ्यापर्यंत पोहोचतो, जिथून देवीच्या दर्शनाची रांग सुरू होते. देवीच्या मंदिराच्या गाभाऱ्यातून हे दिसणारं समोरचा किल्ला, ज्यामध्ये महाकाली देवीचं मंदिर आहे आणि समोरून उंच उंच डोंगर रांगा आणि त्यावर असलेले गर्द हिरवी झाडे दिसत होती. इथे तुळजापूरच्या देवीचं एक छोटंसं मंदिर आहे आणि तिथेच हा संभार ठेवलेला होता. कॅमेऱ्यास बंदी असल्यामुळे मुख्य गाभाऱ्यात शूट नाही घेता आलं, परंतु एल ई डी टी व्हीवर देवीचं त्या दिवशीचं रूप दाखवण्यात येत होतं आणि ते मी माझ्या कॅमेऱ्यात कॅप्चर केलं. फुलांची सुंदर आरास आणि देवीचं सोज्वळ रूप. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानल्या जाणारं रेणुका देवीचं हे ठिकाण मातापूर म्हणजेच माहूर महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध आहे. खरं तर प्रत्यक्ष श्री रेणुका मातेचा इथे चरणस्पर्श झालेला आहे असंही सांगण्यात येतं. आणि माझ्याही घरची कुलदेवी असल्यामुळे आम्ही वर्षातून एकदा दोनदा तरी देवीच्या दर्शनाला जातच असतो. देवीचे दर्शन घेऊन बाहेर आलेल्या भाविकांसाठी इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे, जिथे पत्र्याचं शेड आहे, जिथे होम यज्ञ पार पडतात आणि भाविक भजन वगैरे करत असतात. नैसर्गिक सौंदर्य लाभलेल्या या मातापूर म्हणजेच माहूर या ठिकाणी ह्या डोंगररांगा माझं विशेष लक्ष वेधून घेत होत्या आणि त्यातून कोरलेला रस्ता हे एक खासच आकर्षण होतं. रेणुका मातेचा एक खास आवडीचा पदार्थ म्हणजे तांबूल, जो विड्यांच्या पानांपासून बनविला जातो आणि तो बनवण्याची ही खास जागा. त्या दिवशी एकादशी असल्यामुळे तांबूल उपलब्ध नव्हता.
इथे भाविकांसाठी रांगेत उभं राहण्याची व्यवस्था केलेली आहे, जी देवीच्या मुख्यद्वारात घेऊन जाते. दर्शन घेऊन खाली परत जाण्यासाठीचा हा एक मार्ग आहे, जिथून आम्हीही बाहेर पडलो होतो आणि समोरच एक हे डोंगराचं दृश्य आणि तो किल्ला दिसत होता. इथे माहूरचा प्रसिद्ध खव्याचा पेढा मिळत होता. खाली पायऱ्याहून उतरत असताना अनेक प्रकारचे दुकाने लागत होती. त्यामध्ये विविध प्रकारच्या बांगड्या, कानातले, लहान मुलांची खेळणी, कुंकू, चंदन असे विविध प्रकारच्या वस्तूंचे दुकाने लागत होती.
देवीचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालो आहोत दत्त मंदिरात दर्शनासाठी. आज देवीच्या मंदिरात काहीच गर्दी नव्हती, कारण वीकडेज आहे, त्यामुळे आमचं दर्शन अतिशय शांत चित्तात आणि आरामात झालेलं आहे. आणि देवीचं रूप आज मन भरून पहिल्यांदाच आयुष्यात गर्दी नव्हती आणि म्हणजे डोळ्यात साठेल असं देवीचं रूप आम्ही तिथे बसून अनुभवलं आणि खूप छान वाटलं आजचा म्हणजे माहूरला येऊन. आणि जर तुम्ही कधी प्लॅन करत असाल माहूरला यायचं तर तुम्ही वीकडेजलाच येऊ शकता, कारण वीकडेजला माहूरला जास्त गर्दी नसते आणि तुमचं दर्शन आरामात होते. जर तुम्ही शनिवार रविवार येण्याचा प्लॅन करत असाल तर तिथे तुम्हाला सकाळ सकाळच्या वेळेला दर्शन आरामात होईल. जर दुपारी तुम्ही प्लॅन केला तर गर्दी राहील, त्यामुळे दर्शनास तुमचा विलंब होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही होतं तर वीकडेजमध्येच या, म्हणजे तुम्हालाही छान अनुभव घेता येईल आणि मंदिरातली शांतता, प्रसन्न वातावरण ह्याचाही आनंद घेता येईल.
माहूरमध्ये दत्त, अनुसया माता आणि रेणुका माता ही तीन मंदिरे खूप प्रसिद्ध आहेत.